ओम शांती. चौदा एप्रिल एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे संपन्न आत्मा नेहमी स्वतःशी आणि सेवेशी संतुष्ट असते. बाप दादा आज दूरदेशवासी मुलांना साकारी लोकात भेटायला आले आहेत. बाप दादा हलचलच्या दुनियेची रौनक पाहून मुलांची अचल स्थिती पाहत आहेत. बाप दादा विचारतात, संपूर्ण स्वतंत्र आत्मा आहात का? आपल्या पुरुषार्थाच्या गतीने संतुष्ट आहात का? आपल्या संतुष्टतेबरोबरच संपर्कातील सर्व आत्मा संतुष्ट आहेत का? दुसरी गोष्ट, सेवेमध्ये स्वतः संतुष्ट आहात का? योग्य शक्तिशाली विधीमुळे सिद्धी प्राप्त होत आहे का? आपल्या राज्यातील वेगवेगळ्या प्रकारच्या आत्मा जसे राज्य अधिकारी, रॉयल परिवाराचे अधिकारी, रॉयल प्रजेचे अधिकारी आणि साधारण प्रजेचे अधिकारी, सर्व प्रकारच्या आत्म्यांची संख्या तयार आहे का? बापदादा म्हणतात, करावणहार जरी बाप असले तरी करणहार तर मुलंच आहेत, कारण कर्माचे फळ प्रारब्ध मिळते. निमित्त कर्म मुलांनाच करायचे आहे. ब्रह्मा बाबासोबत सगळ्यांचा संबंध असणार आहे. बाप तर न्यारा आणि प्यारा असेल. संपन्नता पूर्ण असल्याशिवाय कर्मातीत होता येणार नाही. कर्मातीत नाही तर बाबांसोबत जाऊ शकत नाही. सारखे असतील तेच सोबत जातील. मागे येणारे शिवच्या वरातीत येतील.
बापदादा म्हणतात, साक्षीपणची स्थिती नेहमी ड्रामामध्ये हिरोची भूमिका करायला मदतगार असते. साक्षीपणची स्थिती नेहमी डबल हिरो बनवते. एक हिऱ्यासारखे बनवते आणि दुसरा हिरो पार्टधारी बनवते. साक्षीपण म्हणजे देहापासून न्यारे. आत्मा मालिकपणच्या स्थितीवर स्थित राहिली पाहिजे. देहासाठीही साक्षी. मालिक या देहापासून कर्म करवणारी. साक्षी स्थितीमध्ये कोणत्याच प्रकारचे विघ्न येऊ शकत नाही. हा साक्षी स्थितीचा पहिला आणि शेवटचा पाठ आहे. संगमयुग श्रेष्ठ युग आहे, परिवर्तन युग आहे. आत्मा आणि परमात्माच्या मिलनचे युग आहे. या संगम युगाच्या विशेषता स्मृतीमध्ये असल्या तरी समर्थ होता येईल. जशी स्मृती तसे स्वरूप बनते. नेहमी ज्ञानाचे मनन करत राहा. मनन केल्याने शक्ती भरते. भक्तीमध्ये याचेच यादगार विष्णूचे चित्र दाखवले आहे. आरामात सापाच्या शय्येवर मनन करत आहेत, सिमरन करत आहेत. सापांचा बिछाना म्हणजे साप विकार अधीन आहेत. बाबांनी दिलेला खजिना मनन केल्याने आपला अनुभव होतो. जसं जेवण वेगळं, खाणारा वेगळा, पण जेवल्यावर पचल्यावर त्याचेच रक्त बनून शक्ती बनते. बापदादा म्हणतात, श्रेष्ठ आत्मा म्हणजे प्रत्येक संकल्प, प्रत्येक बोल, प्रत्येक कर्म नेहमी श्रेष्ठ असले पाहिजे.
युग बदलले. युग बदलले, जीवन बदलले म्हणजे सगळंच बदललं. अलौकिक जीवनवाले लौकिक आत्म्यांपेक्षा न्यारे असतील. जर न्यारे पण नाही तर बाबांचे प्यारे पण नाही. स्थूल वस्तूसुद्धा योग तोडायला निमित्त बनेल. समोरच्याला आत्मा पाहिले तर खुशी होईल, नाहीतर दया येईल. वृत्ती आणि दृष्टी बदलणे हे अलौकिक जीवन आहे. जिथे सर्व शक्तिमान बाप आहे तिथे सर्व प्राप्तिया असतील. जसे बी आहे तर पूर्ण झाड समावलेलं आहे, असेच सर्व शक्तिमान बाबांची सोबत असेल तर नेहमी मालामाल, नेहमी तृप्त, नेहमी संपन्न असाल. बाबांची साथ आहे तर नेहमी विजयी आहे. बाबा म्हणतात, भक्तांची प्रजेची रांग लागली तर चालेल, पण प्रश्नांची रांग लावायची नाही. हिम्मत मुलांची, मदत बाबांची. बाबा सोबत असतील तर परिस्थिती साईडसीन सारखी वाटेल. विघ्न पुढे जाण्याचे साधन आहे. मास्टर सर्वशक्तिमान कधी थांबत नाहीत. नेहमी आपल्या जीवनात उडती कलेचा अनुभव करतात. बापदादांनी वरदान दिले, नेहमी योगी भव आणि पवित्र भव. योगी जीवन निरंतर असते. पवित्र भवच्या वरदानाने पूज्य आत्मा बनले आणि योगी भव च्या वरदानाने नेहमी शक्ती स्वरूप बनले. बापदादा म्हणतात, नष्टोमोहा नाही बनले तर स्मृती स्वरूपही बनू शकत नाही.
बापदादांना सर्व मुलांकडून अपेक्षा आहे. प्रत्येक मुलाने दृढ संकल्प केला पाहिजे, व्यर्थ विचार करणार नाही, व्यर्थ कर्म करणार नाही, व्यर्थची बिमारी नेहमीसाठी खतम करू. हा एक दृढ संकल्प नेहमीसाठी सफलता मूर्त बनवेल. नेहमी सावध असणे म्हणजे व्यर्थला खतम करणे. ओम शांती.